घराच्या बंद दाराचा कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला. तसेच कपाट फोडून त्यामधील सोन्या चांदीचे दागिने आणि 3 लाखाची रोकड असा एकूण 7 लाखांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. किरण मोहन भोपळे राहणार कलगाव असे घरफोडीत ऐवज लंपास झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. ते 3 दिवसांपूर्वी शेतकरी किरण भोपळे हे कुटुंबासह तिरुपती बालाजी येथे दर्शनाला गेले होते. त्यांचे मोठे भाऊ रविकांत भोपळे हे सुद्धा कन्याकुमारी येथे पर्यटनाला गेले होते. ते 25 नोव्हेंबरला रात्री घरी परत आले, त्यावेळी त्यांना घराच्या दाराचा कुलूप कोंडा तुटलेल्या अवस्थेत दिसला. त्यामुळे संशय आल्याने त्यांनी घरात जाऊन पाहिले. यावेळी त्यांना घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडून असल्याचे आढळून आले. तेव्हा त्यांनी कपाटाकडे जाऊन पाहिले असता ते तुटलेल्या अवस्थेत दिसून आले. तसेच सोन्या चांदीचे दागिने आणि 3 लाखांची रोकड बेपत्ता असल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांनी पोलीस पाटील नारायण उकंडे यांना घटनेची माहिती दिली. त्यांनी तत्काळ घटनेची माहिती ठाणेदार धनराज निळे यांना दिली. त्यावरून ते पोलीस ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून पोलीस श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केले. मात्र घटनास्थळावरील वस्तूंचा स्मेल दिल्यानंतर श्वान काही अंतर चालून घुटमळले. घटनेचे गांभीर्य ओळखून प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी IPS Harshvardhan यांनीही घटनास्थळी भेट दिली.